नमस्कार सर.
हा नमस्कार.
हा सर, तुम्ही ज्याप्रमाणे सांगितलंय त्याप्रमाणे म्हणजे राहिलेल्या आणि मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांना आज पाऊस होत आहे सर.
मी म्हटलं होतं ना पंधरा सोळा सतरा चांगला पाऊस येईल म्हणून. आणि परत जे आता आणखीन एक काय करा, हे खास करून आताच एक परत युट्यूबला अंदाज दिला.
हा सर. हो सर.
हम्म ओके.
हा तो अंदाज मी बघितलाय, त्यानंतरच म्हटलं आता तुम्हाला कॉल करावा. अनेक
नाही नाही परत एकदा आता दिलाय, परत पुन्हा एकदा.
हा सर, मी आत्ता बघितला एक एका तासा अगोदर ना.
नाही नाही आता लगेच दहा मिनिटाखालीच निघालाय परत एकदा.
हो सर, नक्कीच सर. पण आपल्या ज्या Marathi Sancharच्या ज्या शेतकरी आहे सर, त्या शेतकऱ्यांना आपला अंदाज द्या ना.
शेतकऱ्याला सांगा, पहिलं सर्वप्रथम काय झालं, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, परभणी जिल्हा, नांदेड जिल्हा, इकडे नायगाव, नरसी, धर्माबाद, पुन्हा इकडं धाराशिव नगर, जत, सोलापूर, पंढरपूर या कडल्या भागामध्ये पाऊस नव्हता.
हा सर. हा सर.
तर त्यांच्या करून करता खास करून डबल आज दुसरा एक अंदाज याला त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. आता म्हणजे आज सोळा पासून ते एकवीस तारखेपर्यंत ह्या जिल्ह्यात मात्र ना जसं मागे विदर्भात पाऊस पडत होता तसं इकडे पडणार आहे आता.
हो सर.
म्हणजे त्यांचं धन कोणाचंच जाणार नाही,
हो सर.
सगळे पिकं सुकलेले त्यांना जीवदान भेटत राहणार. आजपासून दररोज वेगवेगळ्या भागात पडत पडत जाणार, पण सगळ्यांना पाऊस पडून जाणार आहे.
हो सर.
आणि विदर्भात पूर्व विदर्भ पूर्व विदर्भ वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, अमरावती, बुलढाणा, जळगाव, जालना, संभाजीनगर ह्या भावात ह्या भागात देखील ह्या दोन तीन दिवस पाऊस आहे. सोळा सतरा अठरा
हो सर. हा नक्कीच सर. आणि तुम्ही जे पहिलं जे बोलले सर की पंढरपूर असो, सोलापूर असो, बीड असो, धाराशिव असो, लातूर असो, तर या जिल्ह्यांना आज पाऊस झालेला आहे. तर नक्कीच सर शेतकऱ्यां
हे झालं, पण आणखीन जास्त पडणार आहे आता.
हो सर, म्हणजे शेतकऱ्यांसाठी तुम्ही खूप मोठी आनंदाची बातमी तुम्ही दिलेली आहे.
मी काय केलं, दुपारा देखील युट्यूबला, इंस्टाग्रामला माझ्या चॅनलला टाकला. आणि आता परत एकदा काय केलं, शेतातून कापसातून एक आता दिला एक अंदाज, परत केवळ फक्त ह्या जिल्ह्यासाठी दिला, बीड, लातूर, परभणी.
हा सर, नक्कीच. मी व्हिडिओ बघितला सर आणि आताचा देखील व्हिडिओ मी नक्की बघेल, कारण की मी रेकॉर्डिंग घेतोय, पण त्या अगोदर व्हिडिओ बघूनच सर म्हणजे आपल्या शेतकऱ्यांना देखील अंदाज पोहोचायला हवा, त्यासाठी मी लगेच ताट तातडीने रेकॉर्डिंग घेत असतोय सर.
बर.
हो सर, नक्कीच सर. शेतकऱ्यांना मोठा तुम्ही दिलासा दिलेला आहे, कारण की ते शेतकरी अनेक दिवसापासून म्हणजे प्रतीक्षेत होते सर, त्यांच्यासाठी खूप मोठा अंदाज दिलेला आहे.
आणि ते तुमच्या घाटाच्या खाली एक पाऊस कमी होता, तिकडे सुद्धा आज पाऊस पडणार आहे म्हणून सांगा.
हो सर, घाटाच्या खाली आपलं बुलढाणाच ना.
हा, बुलढाण्याच्या घाटाच्या खाली तिकडे नांदुरा ते तिकडला टुनकी ते भाग.
हो सर, नक्कीच मोठा दिलासा दिलेला आहे सर. आणि कपाशीच्या प्लॉटमधून म्हणजे आपली शेती करत असताना शेतकऱ्याला तुम्ही अंदाज दिलेला आहे सर व्हिडिओद्वारे. तर शेतकऱ्यांना मी म्हणेल की आपण तो देखील व्हिडिओ नक्की बघावा.
हो,
पंजाब डख ऑफिशियल चॅनल आहे, काळ्या रंगाचं शर्ट घातलेले आणि तसा तुमचा फोटो आहे, म्हणजे चॅनलचा प्रोफाईल आहे. त्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तेथील तो व्हिडिओ नक्की प्रत्येक शेतकऱ्यांनी बघावा.
चालतंय.
हो सर, चालेल. धन्यवाद सर. भेटूया पुढील अंदाजामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.